नाशिकच्या वडनेर गेट येथील आयुष भगत या चार वर्षाच्या बालकाचा बिबट्याने बळी घेतला. या धक्क्यातून अजूनही ग्रामस्थ सावरलेले नाहीत. येत्या पाच दिवसात बिबट्याला जेरबंद न केल्यास वनविभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याबाबत ठराव ग्रामस्थांनी केला आहे. आणि यावेळी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या आयुष भगत याला श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. वडनेर दुमाला येथील हनुमान मंदिरात मंगळवारी दिनांक बारा रोजी सायंकाळी आयोजित या सभेच्या प्रसंगी वनखात्याच्या माध्यमातून बिबट्यापासून दक्षता घेण्याबाबत जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली. यावेळी वन वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ, मानद वन्यजीवरक्षक वैभव गोगले, वन्यजीव अभ्यासक अभिजित महाले यांनी बिबट्यासारख्या प्राणघातक वन्य प्राण्यापासून स्वतःचा आणि आपल्या नागरिकांचा बचाव कसा करावा याबाबत माहिती दिली. माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी वनविभागाने पाच दिवसात बिबट्याचा शोध घ्यावा, अन्यथा वन कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा नागरिकांच्या वतीनं दिलेला आहे. यावेळी उपनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट उपस्थित होते. मनोहर बोराडे, योगेश गाडेकर, दत्तू पाळदे यांनी मनोगतात वनविभागाकडून सामान्य नागरिकांच्या अपेक्षा व्यक्त केल्या. नातेवाईकांनी अश्रूंना वाट करून दिली. आयुषला श्रद्धांजली वाहण्यासाठी आयोजित शोकसभेत आयुषची मावशी पूजा भगत यांनी या बिबट्यांमुळे सर्वजण दहशतीखाली राहतात. बिबट्या दिसल्यावर अनेक वेळा मागणी करून सुद्धा पिंजरा लावला जात नाही. घरापासून आयुषला नेलं गेलं. शेतात काम करणारे किंवा रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्यांवर अनेक वेळा हल्ले करून बिबट्याने गंभीर जखमी केले आहे. घराजवळ आणि गोठ्यात बांधलेली जनावरे यांच्यावर हल्ला केला जातोय आणि आज वन विभाग गांभीर्यानं लक्ष का देत नाही असं सांगत आयुषच्या आठवणीने हुंदके देत अश्रूंना वाट मोकळी करून दिली. यावेळी आयुषचे आई वडील, आजोबा, इतर नातेवाईक रडू लागल्याने सभेत उपस्थित सगळ्यांच्या डोळ्यात पाणी तरळले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.